वाचू हड काय हड, आता खा केळीचो घड. बघा मगाशी मी फक्त असा केलेलं आहे गोटीने खेळा. गोटीची लहान अंजिंग मांजिंग कवडे कांजिंग खेळत बघलास ना. अरे असताच काय खरा आता. आणि ह्यानं आता काय केलं सुंदर बघ, तुझा आदर्श आहे तो. पेट्रोल पंपावर त्याची मोठेपणा सांगत असतोस ना, माझा स्वप्नील बुवा असतो, माझा स्वप्नील बुवा असतो, घेऊन बघ त्याका आवाज बघ. अभिमान दादा आता घराकडे 8 दिवस माहित. सुंदर तुका परवडलं तर मागा विचार. एक नंबर वासू बुवा. झुक्या घरी झाला एवढंच लांब नाही मी 550 किलोमीटर बागवे, 550 किलोमीटर एवढं चढा केलं, तिकीट एकदम कन्फर्म हो, फुल कन्फर्म. एवढं काम काही कशी आम्ही मस्तपैकी राजार केलं. ए सोन्या मस्तपैकी राजार केलं. तिची पण आपलंच होतो तो बघलंच ना, हरिनामाचं फक्त पोरगच होतो की लहान, त्यांना फक्त आणलं आम्ही डबल बारी आमची मस्त की एका काय चार कांडा कोणतरी फंड खावल्या असं उतरून लावलं नसतं. तसं नाही, स्टेटस आहे आपला स्टेटस. असं असं वर जाऊ याचा खाली घसारता धोंडे नाही, माती नाही, भजन नाही. आणि माका प्रबोधनाचा मोठेपणा सांगत असतो चार कांडा फळा काय ना. त्याचप्रमाणे बघा आदित्य नारगिरीकर पकवाजातक आमच्या प्रणव धुरींचे शिष्य आहेत, ते या ठिकाणी उपस्थित आहेत. मंडळाचे वतीने आभार मानतोय. आणि मगाशी बुवा बोललेलंस की रुपावली माझी माझ्या राग खायची असते, कधी गाणं गायलं असता तुझ्या तुला कळला होता. जय गंगे भागीरथी, भागीरथी त्या ह्याका जाऊन मिळली तकडे पाकिस्तानात. हो देवाच्या कडे वाहत गेलो तो. मी म्हटलं आता ह्या पाणी एकट्या झाला तर जग ह्या आहे सर मोठं महापूर येतो का जगभूर. पुढे आता मागे जाऊन येत नाही देवा शकतो, एका घाबरायचं नाही मी. मग अंगल्यान मगाशी येतो तरी सत्यानाश करीत नाही तर माझं तरी तू सत्यानाश करू होईल. तेवढं कार्यक्रम मोठं स्वामींचं ठेवले नाही, त्यांका येडा लागली सत्यानाश करू ग आणू तुका दुसरे त्यांका बुवा नाही होते. अरे पण नवोदित कलाकार काहीतरी पुढे जाऊ दे, ह्या त्यांचा उदात्त हेतू आहे त्यांचो. आणि त्यांचा परम भाग्य समजतोय मी, कारण माझा परम भाग्य मी समजतोय, कारण मुंबईसारख्या शहरामध्ये माझ्या प्रथम आणल्यामुळे. एकदा बाळू वायगणकर यांच्यासाठी जोरदार टाळ्या मारा, नाहीतर शक्यता कोण नवीन बुवा स्टेज देणार नाही. आणि ह्याच्यासाठी पण एकदा जोरदार टाळ्या. माणूस तो पोरवर आपण कसा या तुमच्यासाठी माका बोलायचं लागतं काय स्वप्नील, त्यांनाच माझं नाव सुचवलं ना, पण त्याच्या अगोदर दोन बारी मी त्याचं नाव सुचवलेलं आहे गावात. एक बारी मी माझा जरा आपण ऍडजस्ट.
या ठिकाणी बघा बुवा, सन्माननीय बुवा शैलेशजी परब आणि सोरेश परब यांच्याकडून 101 रुपयाचं बक्षीस स्वीकार करतो. धन्यवाद. बुवांचाच नाव घेतलं, ऐकलास? शैलेश परब बुवांचाच नाव घेतलंय, खयच्या बाईचं नाव घेऊन नाही आपल्या तो अधिकारच पोचत नाही. देवा शपथ, कुडाळात आपल्या नाव कोणतरी सुंदर येऊचे होते बघ, नटी सम्राटी, काय नाव आठवत नाही मला त्यांचं, करावं ते येणार होते तिकडे, त्याला मग आम्ही हाकलून लावलो तिकडे. तू काय करतो पुढल्या वर्षी बघू घेतो 10,000 मी देणार आता गण्यात पुढल्या वर्षात कटार एका घ्यायचं होय तर. गाण्यातच बुवा किती गोडी आहे बघूया, नाहीतर काय काय गाणी कशी असतात. ओ धुरी काय आला बघा, यांचा आवाज छाप बदललो, बरोबर आहे. मॉनिटर बघा, मॉनिटर. ही गाणी कशी वाटतात ती बघा ऐका, नाही तर आताची गाणी येतात ती. प्रेमावर वरलं ग तुझं, आता मन भरलं ग तुझं, गद्दारी करून तूच म्हणते गद्दार मला. सारखं आणि बघ किती प्रेम केलेलं आहे, जर्शी वाया घालवल्या. गद्दारी करून तूच म्हणते गद्दार मला. पाखरा केलं पाखरा आयान केलं पाखरा. प्रेमावर वरलं ग तुझं, भरलं ग तुझं, प्रेमावर वरलं ग तुझं, भरलं ग तुझं, गद्दारी करून तूच म्हणते गद्दार मला, गद्दारी करून तूच म्हणते गद्दार मला. पाखरा काय झालं केलं तुला पाखरा त्यात तुमचा दोष काय नाही, जरा पोटात आग पडल्यामुळे तसं होतं कधी कधी. आणि ह्या गाण्या बघा, एका अंतराने दोन नाचवतले. स्वर्गापेक्षा सुंदर आसा, स्वर्गापेक्षा सुंदर आसा यो कोकण, स्वर्गापेक्षा सुंदर आमचो यो कोकण तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन. असो आमचो यो कोकण, असो आमचो यो कोकण, जांभळा करवंद फणस काजू पोफळी सोयो बाजू, जांभळा करवंद फणस काजू नारळी भोपळी बाजू. कोकणची शान जगात मिरवता देवगडचो हापूस आंबो, कोकणची शान जगात मिरवता देवगडचो हापूस आंबो. सुपारीची झाडा कोकमाचो वागुळ भारत केळीचो बन, सुपारीची झाडा कोकमाचो वागुळ भारत केळीचो बन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला. असो आमचो यो कोकण, असो आमचो यो कोकण, स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचो यो कोकण. येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला. किशोरा नको सोडू वेणी, धरलेला हात सोड कृष्णा, जाऊ दे विकण्या लोणी कान्हा रे, जाऊ दे विकण्या लोणी. तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, राहुल भाई, तुझी थट्टा तुझी मस्करी श्री हरी, रीत काना तुझी रे नाही बरी, रीत काना तुझी रे नाही बरी. विकली माझी बांगडी बांगडी बांगडी.
बांगडी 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 बांगडी. बघा वेळ होतोय, गजर घेतोय. बघा राहुल भाई वाट यांच्याकडून परत एकदा 51 रुपयाचं बक्षीस स्वीकार करू, धन्यवाद. हा घेऊया घेऊया, आधी गजर घेतोय. अभंगात घेऊया, वेळ झाला परत आणि खवळात.